KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. वीज पडून 7 शेळ्या मृत्युमुखी, एक पुरुष जखमी. मुरुम शिवारातील घटना. मुरुम, तारीख 20. येथील शिवारातील शिवमारुती रोड लगत असलेल्या शेती भागात मुरुम येथील शेळी पालन करणाऱ्या बिया शेख कारभारी शेताजवळील शेताच्या बंधाऱ्यावर शेळी चारत असताना अचानक आलेल्या अवकाळी पावसात शेळ्या झाडाखाली थांबल्या. त्या ठिकाणी वीज पडून 7 शेळ्या जागेवरच मृत्युमुखी पडले, तर एक पुरुष व्यक्ती नामे अशोक तुकाराम देडे, वय 55 वर्षे, राहणार मुरुम हे जखमी झाले. जखमीवर मुरुम ग्रामीण रुग्णालय येथे प्राथमिक उपचार पूर्ण झाले असून पुढील तपासणी होणार असल्याची माहिती वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर महेश आर्दले यांनी दिली. तहसीलदार उमरगा यांनी या घटनेची दखल घेऊन नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी नागरिकातून होत आहे.
बोलो. नुकसान बोलो तुम्हारे कितना.
नुकसान देखो, एक 80-90 हजार का नुकसान हुए, जने तो बच्चे ही घर में खेलेंगे तो कैसे करते देखो. सात बच्चे मरे, छेल्या मरे सात, बिजली पड़तो.
तुम्ही कहाँ ते बिजली पडे बस?
आज ते हम सब जा रहे
उसके भी छेले इसमें.
हाँ, उसके भी.
पत्रकार बरोबर बरोबर.
कितने उसके? उसके दो तीन ही.
फोटो काढून घेऊन जाते येऊ लागते आपण.
उनकी यहाँ के सब थैलियाँ बाटली यहाँ सब.
बरोबर.
ಇನ್ಶೂರೆನ್ಸ್ ಇಲ್ಲ, ಇನ್ಶೂರೆನ್ಸ್ ತೆಗ್ದಾರ <laughs> ಎಲ್ಲಿ ತೆಗ್ದಾರ?
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.